अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा उद्या 13 मार्च 2025 वार गुरुवार. उद्या गुरुवारच्या दिवशी आलेली आहे फाल्गुनी पौर्णिमा. प्रत्येक वर्षी फाल्गुनी पौर्णिमेच्या दिवशी आपण होळी साजरी करतो. हा दिवस संपूर्ण महाराष्ट्रात, संपूर्ण देशात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. बघा, <clears throat> वर्षभरात एकूण 12 पौर्णिमा येतात, कारण प्रत्येक महिन्यात एक विशिष्ट पौर्णिमा असते. या 12 पौर्णिमांपैकी काही पौर्णिमा या उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जातात. त्यापैकीच फाल्गुनी पौर्णिमा ही उपाय करण्यासाठी, सेवा करण्यासाठी, नकारात्मकतेचा नाश करण्यासाठी, आपल्या शत्रूला आपल्या आयुष्यातून कायमचं दूर करण्यासाठी आणि समोरील एखाद्या व्यक्तीला आपल्याकडे वश करण्यासाठी ही पौर्णिमा अत्यंत प्रभावी आणि खास मानली जाते. मागच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या होळीच्या असंख्य सेवा आणि उपाय सांगितलेले आहेत. मात्र आत्ता या व्हिडिओमध्ये मी खास जो उपाय सांगणार आहे हा फक्त आणि फक्त वशीकरणासाठी आहे. बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या जवळची, आपल्या हक्काची एखादी व्यक्ती आपल्यापासून दुरावते. बऱ्याच वेळा गैरसमज होतात, काहीच कारण नसताना ती व्यक्ती दूर जाते. कधी ती आपली पत्नी असू शकते, कधी ती आपला पती असेल, तुमची मुलं असतील, तुमची बहीण, भाऊ, तुमची सासू, नणंद, कुणीही असेल तुमच्या आयुष्यात जे तुमच्यापासून दुरावलेलं आहे. बऱ्याच वेळा बघा, बऱ्याच वेळा आपण ज्या लोकांना मान सन्मान देतो, ज्या लोकांना आपण इज्जत देतो, तीच लोकं आपल्याला अपमानित करतात. आपण नोकरीच्या ठिकाणी असू, एखाद्या ठिकाणी कामाला जात असू, तर तिथे जे कलिक लोक असतात ते आपल्याला टार्गेट करतात. बऱ्याच वेळा आपला बॉस आपल्याला त्रास देतो. बघा, ह्या सगळ्या त्रासातून दूर होण्यासाठी, त्या समोरील प्रत्येक व्यक्तीला आपल्याकडे अट्रॅक्ट करण्यासाठी, सतत होत असणारा आपला अपमान थांबवण्यासाठी, आपल्या आयुष्यातून दूर गेलेल्या त्या प्रत्येक व्यक्तीला आपल्या आयुष्यात पुन्हा परत आणण्यासाठी हा उद्याच्या पौर्णिमेचा अत्यंत प्रभावी उपाय. मी नेहमीच तुम्हाला सांगत असते, लोक महिनाभर थांबतात पण पौर्णिमेच्या दिवशी वशीकरणाचे खास उपाय करतात. बघा, पौर्णिमा तिथीला संपूर्णपणे संपूर्ण पृथ्वी तलावरती अंधार झालेला असतो आणि या अंधारात म्हणजे अमावस्या आणि पौर्णिमा. आता पौर्णिमेला अंधार असतो, पण जेव्हा सूर्यास्त म्हणजे सॉरी चंद्रोदय जेव्हा होतो, जेव्हा चंद्र संपूर्णपणे दिसायला लागतो, त्यानंतरच त्याचा जो प्रकाश आहे तो मंदगतीने व्हायला म्हणजे संपूर्ण पृथ्वीतलावरती पडायला सुरुवात होते. पण त्याच्या अगोदर मात्र संपूर्ण पृथ्वीतलावरती अंधार असतो. आणि या अंधारात, या संपूर्ण अंधारात जर तुम्ही एखादा उपाय केला तर तो पटकन सिद्ध होतो. म्हणून बघा, जेव्हाही आपण नकारात्मकता दूर करणारे, वशीकरणासाठी असेल, तांत्रिक मांत्रिक गोष्टींचे असतील, जे उपाय आपण करतो ते अमावस्या किंवा पौर्णिमेलाच करतो, कारण त्या अंधारात हे उपाय करणे खूप महत्त्वाचे असते.
आता जो उपाय तुम्हाला मी सांगणार आहे हा देखील तुम्हाला उद्याच्या अंधारात करायचा आहे. एक संध्याकाळी 7च्या पुढे जेव्हा पूर्ण असा अंधार पडायला सुरुवात होईल, म्हणजे 7च्या पुढे 9, 9:30च्या आतमध्ये तुम्ही कुठल्याही वेळात हा उपाय केला तरीही चालेल. ठीक आहे. आता यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट लागणार आहे ती म्हणजे नारळ. तुम्हाला 3 नारळ घ्यायचे आहेत, मोजून 3 नारळ. तीनही नारळ पाणीदार असावेत आणि तीनही नारळांमध्ये म्हणजे तीनही नारळांमध्ये पाणी असावं आणि त्याला थोड्या थोड्या शेंड्याही असाव्यात. सुकलेले नारळ घ्यायचे नाही. तीनही नारळ व्यवस्थित स्वच्छ धुवायचे आहेत. तीनही नारळांच्या वरती थोडंसं गोमूत्र किंवा थोडंसं गंगाजल शिंपडायचं आहे. ठीक आहे. हे झालं की त्यानंतर या नारळांच्या वरती तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे ज्या व्यक्तीला तुम्हाला अट्रॅक्ट करायचं आहे, ज्या व्यक्तीला तुम्हाला वश करायचं आहे. पती असेल, बहीण असेल, बघा तीनही नारळांवरती एकच नाव, तीनही ह्या नारळावर वेगळं नाव, त्या नारळावर वेगळं नाव असं नाही चालणार. तीनही नारळांवरती एकच नाव. ठीक आहे. तुमचं जे काही नाव असेल ते लिहून झालं. आता लिहायचं कसं, तर तुम्ही कुंकवाने लिहू शकतात, शेंदुराने लिहू शकतात किंवा तुम्ही हळदीने लिहिलं तरीही चालेल. नाव लिहून झालं की हे तीनही नारळ घेऊन तुम्हाला कुठल्याही हनुमानाच्या मंदिरात जायचं आहे. कुठल्याही हनुमानाच्या मंदिरात. आता तुम्हाला 9, 9:30ला जाणं शक्य नसेल, ताई तेवढ्या वेळात मंदिरं बंद होतात, तर तुम्ही त्याच्या अगोदर जा. एक 6:30 ते 7, 7:30 या दरम्यान तुम्ही आवर्जून जा. मंदिरामध्ये गेला की त्यानंतर तुम्हाला हे तीनही नारळ हनुमानांच्या समोर अर्पण करायचे आहेत. हनुमानांची मूर्ती जे काय असेल तर तिथे तुम्हाला तीनही नारळ ठेवायचे आहेत. नारळ ठेवून ज्या व्यक्तीला तुम्हाला तुमच्या आयुष्यात परत आणायचं आहे, ज्या व्यक्तीला तुम्हाला अट्रॅक्ट करायचं आहे, ती प्रार्थना हनुमानांना करायची आहे. त्या व्यक्तीने पुन्हा परत यावं यासाठी हनुमानांना विनंती करायची आहे. आणि त्याच्यानंतर आता जो मंत्र सांगतीये तो मंत्र 108 वेळा म्हणायचा आहे. किती? 108. ओम श्रीम ह्रीम मोहिनी, ओम श्रीम ह्रीम मोहिनी वशाय वशाय स्वाहा. ओम श्रीम ह्रीम मोहिनी वशाय वशाय स्वाहा. ओम श्रीम ह्रीम मोहिनी वशाय वशाय स्वाहा. हा मंत्र 108 वेळा म्हणायचा. बघा पौर्णिमेला हा मंत्र सिद्ध होतो. अंधारात, अंधारमय वातावरणामध्ये जर हनुमानांच्या मंदिरामध्ये नारळांसमोर हा तुम्ही मंत्र म्हणालात तर हा मंत्र सिद्ध होईल. 108 वेळा हा मंत्र म्हणून झाला की त्यानंतर हे नारळ जे आहे ते उचलायचे. पहिला नारळ हनुमानांच्या समोर मंदिरात, मंदिराचा गाभारा किंवा जे काही आतमध्ये आहे, पहिला नारळ हा हनुमानाच्या मंदिरात फोडायचा. दुसरा नारळ हा हनुमानांच्या पायरीवर फोडायचा.
ज्या पायऱ्या असतात बघा मंदिराच्या, त्या पायरीवर फोडायचा. आणि राहिलेला जो तिसरा नारळ आहे हा मंदिराच्या पाठीमागे जाऊन, हनुमानाचं जे मंदिर आहे त्याच्या पाठीमागे जाऊन पाठीमागे फोडायचा. पहिला नारळ गाभाऱ्यात आतमध्ये, दुसरा नारळ पायरीवरती आणि तिसरा नारळ हा हनुमानांच्या पाठीमागे म्हणजे मंदिराच्या मूर्तीच्या पाठीमागे नेऊन हा नारळ फोडायचा. अशा पद्धतीने 3 नारळ फोडायचे. आता नारळ फोडल्यानंतर काय करायचं, त्यातील एक नारळ फोडल्यानंतर त्याच्या ऑब्व्हियसली 2 वाट्या होतात. एक वाटी तिथेच ठेवायची. हनुमानांच्या समोर नारळ फोडला, एक वाटी ठेवायची, एक वाटी उचलायची, थोडं पुन्हा समोर यायचं, पायरीवरती दुसरा नारळ फोडला, दुसरी वाटी तिथेच ठेवायची, एक वाटी घ्यायची. आणि जेव्हा मंदिराच्या पाठीमागे जाल तेव्हा तिसरा नारळ जेव्हा फोडाल तेव्हा देखील त्याची एक वाटी सोबत घ्यायची आणि एक वाटी तिथेच ठेवायची. आता ह्या तीनही वाट्या घेऊन घरी यायचं, आपल्या घरी यायचं. घरी आल्यानंतर या तीनही वाट्यांमध्ये जे असणारं खोबरं आहे ते छान बाहेर काढायचं आणि या दिवशी या पौर्णिमेला या खोबऱ्याचं काहीतरी गोड बनवायचं. तुम्ही करंजी बनवू शकतात, तुम्ही नारळाची पोळी बनवू शकतात, चिक्की बनवू शकतात, नारळी भात बनवू शकतात, काहीही बनवा. काहीतरी या नारळाचं गोड बनवायचं. पण सगळ्यात पहिले जे गोड बनवाल ते थोडं बाजूला काढून ठेवा आणि ज्या व्यक्तीसाठी हा उपाय केलेला आहे त्या व्यक्तीला ते खाऊ घाला. तुमच्याच घरातला तुमच्या शेजारचा व्यक्ती असेल त्याला ते खाऊ घाला. समजा हा उपाय तुम्ही कलिगसाठी, बॉससाठी करते तर त्याला खाऊ घालणं शक्यच नाही. अशा वेळेस काय करा, जे गोड बनवाल ते एका वाटीमध्ये काढून घ्या आणि ते गोड काढून आपल्या घराच्या समोर येऊन एखादं कुत्रं असेल, एखादा पशु पक्षी वगैरे काही असेल तर तुम्ही त्यांना खाऊ घाला तरीही चालेल. त्या व्यक्तीच्या नावाने तुम्ही पशुपक्ष्यांना खाऊ घातलं तरीही चालेल. पण घरात आपल्या आजूबाजूला जर ती व्यक्ती राहत असेल तर आवर्जून प्रयत्न करा की त्या व्यक्तीला ते खाऊ घालाल. बघा, हा उपाय जो आता तुम्हाला सांगितलेला आहे तो चांगल्यासाठीच करायचा आहे. ज्या व्यक्तीला तुम्हाला अट्रॅक्ट करायचं आहे, म्हणजे ज्या व्यक्तीचं आणि तुमचं चांगलं व्हावं असं तुम्हाला वाटत आहे तर त्या चांगल्यासाठीच करा. जर याचा तुम्ही दुरुपयोग केला, म्हणजे चुकीच्या पद्धतीने जर तुम्ही हा उपाय अवलंबण्याचा प्रयत्न केला तर त्याचा काहीच उपयोग होणार नाही. चांगल्या गोष्टीसाठी एखाद्याची इच्छा असेल, मर्जी असेल तर त्यासाठीच हा उपाय करा. खूप प्रभावी उपाय आहे. हा उपाय लाल किताबमध्ये सांगितलेला आहे, जो आज मी सगळ्यांना सांगितलेला आहे. नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा.